इथे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, वडीलधाऱ्या माणसांनो, आई बाबांसमान माझ्या मातांनो आणि पित्यांनो, आरक्षणासाठी रस्त्यावर उतरून लढणाऱ्या माझ्या धनगर बांधवांनो, मी ऐश्वर्या धनगर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, समस्त धनगर समाजाचे आराध्य दैवत अहिल्याबाई होळकर आणि यशवंतराव होळकर, शिक्षणाचे जनक ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि कार्याला सर्वप्रथम मी अभिवादन करते. आज या ठिकाणी आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरून लढणाऱ्या माझ्या धनगर बांधवांचे मी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना माझा जय मल्हार. आपल्या जीवाची पर्वा न करता मरणाला उदार होऊन तमाम धनगर समाजाच्या हितासाठी निस्वार्थीपणे लढणारे सामाजिक कार्यकर्ते, भारत अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन हृदय सम्राट आदरणीय हेमंत पाटील यांचे मी मनापासून आभार मानते. इथे जमलेल्या माझ्या समस्त धनगर बंधू आणि भगिनींनो, आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात तरतूद करून आरक्षण हे कधीच देऊन टाकलेलं आहे. आरक्षणाच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये मार्ग खुला करून दिलेला आहे. आपल्याला आरक्षणाच्या माध्यमातून सर्वच ठिकाणचे हक्क अधिकार मिळालेले आहेत आणि ते हक्क अधिकार आपल्यापासून कोणी हिरावून घेऊ शकत नाही. तो अधिकार आपल्याला संविधानाने दिलाय. हे आरक्षण आपल्या हक्काचं आहे, ती काय कोणाच्या बापाची मालमत्ता नाहीये काही. तरी ही राजकारणी मंडळी आपल्याला तो अधिकार देत नाही. आपल्याला आपल्या अधिकारांपासून, आपल्या हक्कांपासून वंचित ठेवलं जातं. ही राजकारणी मंडळी आपला राजकीय स्वार्थ जपण्यासाठी आपलं भांडवल करतात, आपला उपयोग करून घेतात. ध्यानात घ्या. आपल्याला अंधश्रद्धेच्या गर्तेत अडकवून ठेवतात, अज्ञानाच्या गर्तेत अडकवून ठेवतात. आपली कधीच प्रगती होऊ नये यासाठी ते अतोनात प्रयत्न करतात. इतकंच नाही काही, इतकंच नाही तर नाना प्रकारची नाटकं करून हे राजकारणी लोक आरक्षणापासून आपल्याला दूर ठेवतात. आरक्षणाच्या बाबत आपल्या मनात द्वेष निर्माण करतात, आपल्याबरोबर खोटं बोलतात. आरक्षण म्हणजे कुत्र्यासमोर टाकलेला भाकरीचा तुकडा असा अपप्रचार ते करतात आणि आपलेही धनगर बांधव या सगळ्या भूल थापांना बळी पडतात. एवढंच नाही तर ही राजकारणी मंडळी आता नवनवीन शोध लावू लागलेत. धनगर ही जात अस्तित्वात असताना त्यांनी धनगड ही नवीन जात शोधून काढली आहे.
जी जात कुठेही अस्तित्वात नाहीये. मुळातच धनगर आणि धनगड या दोन्ही एकच जाती आहेत. ही केवळ एक लिखाणातली चूक आहे, ध्यानात घ्या. नाना कारणे सांगून आजपर्यंत आपल्याला जातीचा दाखला दिलेला जात नाहीये. या पाठीमागे फार मोठं राजकारण आहे, षडयंत्र आहे या पाठीमागे. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा, ध्यानात घ्या. परंतु आता धनगर समाज हा शहाणा झालेला आहे, त्याला आपले हक्क अधिकार कळू लागलेले आहेत. त्यामुळे अशा मतलबी राजकारण्यांना आणि त्यांच्या भूलथापांना आपण बळी पडू नये. अशा या ढोंगी सरकारने आम्हाला फसवण्याचा धंदा आता बंद करावा आणि आमचे आरक्षण आम्हाला तात्काळ देऊन टाकावं. म्हणूनच 29 ऑगस्ट 2018 ला मुंबईच्या आझाद मैदानावर भाजप सरकार चले जाओ अशी घोषणाबाजी करून आक्रोश मोर्चाचं आयोजन आपण केलेलं आहे. या मोर्चाचं नेतृत्व माननीय हेमंत पाटील करत आहे. आपण त्यांना साथ दिली पाहिजे, कारण हे काम काही एकटे दुकट्याचं नाहीये, आपल्या सगळ्यांचं आहे. या सगळ्याला आपला हातभार लागला पाहिजे आणि आपलं आरक्षण आपण मिळवलंच पाहिजे. आणि जर कोणी ते अडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना आपण जुमानत नाही. आमच्या पूर्वजांनी अन्याय कधीच सहन केला नाही, तेच रक्त आपल्या नसानसात भिनत आहे. याची सर्वांना सदैव जाणीव असली पाहिजे. आता आपण आपल्यावर होणारे अन्याय सहन करणार नाही. आरक्षण आहे आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, ध्यानात घ्या.